आज आमच्या इथं बर्फ पडतोय म्हणून आमच्यात पेंग्विन आलंय.
तू काय बी म्हणत जाऊ नको गड्या, उभं बसून बसून. पिंगुईन.
पण आमच्या इथं मग आम्ही पेंग्विनला बाहेर उचलून आणलं आणि इथं मसाला भरायला लावला.
तुला काय पिंगुईन दिसते वय? इथं रस्ता सलाब गार हवा सोडतोय, गार झालेला हिरवं गार हवा सोडतोय. तुला पिंगुईन काय
तुम्हाला मी सांगते, असं आमच्यात पेंग्विन आलंय एक. इकडे बघ पेंग्विन. मग आम्ही पेंग्विनला लावलं मसाला भरायला.
हाय का पिंगविन एवढं गारटलंय, मग ते पिंगविनला चा करावा. पिंगविनला पार पिंगून पडलं ते मसाला भरून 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 भरून. हाय का काय काळजी एवढं पत्ता लिहिलं.
अगं किती ढिगारं चालवल्यात. त्या मसाल्या कुटणाऱ्या काकू तर फार गार लागायला लागली की त्यांना एक चमचा मसाला द्यायचा खायला. तुला पण गार लागतंय ना?
पण पिंगविनला खायला पाणी द्यायचं कळतंय का की बाबा पिंगविन पिंगळून पडलंय, मग पिंगळून पडल्यावरती पिंगविनला काय खायचंय का विचारलं पाहिजेत ना.
का खायचं तुला पेंग्विन?
वता ना, चेक करा ना आमच्या घशात वतायला, म्हणजे गार पडल, गरम होईल वाईट.
मग गरम पाणीच होती की हिटरला तापला असेल.
की पाठवर काटा गेलाय अजून पत चिटकवायचे तिथं.
तुमचं काय बाबा, पुढचं वाक्य तुम्ही म्हणता ना बघा लगेच.
दाना पावडर काय
तुम्ही मोठी माणसं, तुमचं काय बाबा,
मग काय मी काय साधी मोठी काय, मी इतकी मोठी झाली की सगळीकडून दूर नुसतोय.
ढिगाने मसाला नेताय तुम्ही. तुमचं काय बाबा, तुम्ही मोठी माणसं.
मी काय बाया लय मोठी झाली आहे. मोठं कुणाला व्हायचं असलं तर सांगा.
इथं काय ते बाबा ढिगाने मसाले भरताय,
हो, हाताला ठिकाणी लाल होतंय ती नाही दिसत.
पण मसाले तर ढिगाने भरताय ना.
तिचं काय आहे, का टाका ऑर्डर तुम्ही आपली बिनकाळजी. एक तर ऊन पडा नाही, टाका ऑर्डर. 9657480033. माझ्या ताईसाहेबांना सांगितलं होतं मसाला संपला या, आणलाय बाया कुठून, जसा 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 उरकन तसा तसा टाकते हो का.
उरक उरक उरक.
हे आता मिरची पावडर भरायची आहे. ती ऑर्डरीचं सगळं काढलंय आणि ह्यात मध्ये सुंटवडा आहे, नाही तर ह्याच्यात ती मिक्स करची.
पेंग्विन नाही बाबा, ती मसालावाल्यांना जायचं सुंटवड्या, सुंटवड्यावाले खातील मसाला. त्यांनी ज्यांचा सुंटवड्या त्यांनी काय एक एक चमचा रोज मसाला खायचा का आलेला पॅकेटमधला?
ही काय होतं लगेच पॅकिंग करायचं मैत्रिणींनो, आपापलं वायलं ठेवायचं. आता ही मिरची पावडर पॅकिंग केली ना, ह्या मसाल्यात ओळखू येत नाही. मग ती काय करायची, ही मिरची पावडर ह्यातला एक अर्धा किलोचा मसाला लगेच चिटकवायचं.
काय होतंय?
आज जरा सर्दी झाल्यासारखं वाटायला लागलं.
आता ही एक ताईसाहेबांचा मसाला आणि ती एक चटणीचा. अजून एका ताईसाहेबांचा अर्धा किलो मसाला आणि अर्धा किलो मिरची पावडर. ही बी परत लगेच तिथे एका सगळं. हे तर काय कोणी येत नाही हात लावायला. एखाद्याने जरीच काढलं तर ताणू ताणून मारते मी.
त्याचं काहीच खरं नाही, त्याचं काहीच खरं नाही.
हा, मग ताणू ताणून मारते मी.
सीमेरेषेच्या अलीकडे येतच नाही.
ती काय केलं, आधी जर सिल्वर कलरचं ना थोडंसं पॅकिंग करून घेतलं ह्या मसाल्याचं. लाईट कधी बी जाते अहो, तिचं काय खरं आहे तेव्हा. म्हणजे आमच्या इथं 24 तास लाईट असते, पण कधी कधी जाते, तिचं काय खरं आहे.
गेले म्हणजे दीदी गतच आहे ती.
हा, दीदी कसं येड्यावर करते.
काम केलं तर केलं, नाही तर ओढत गेलं.
मला पातेलं देते का एक धना मापायची, 1 किलो धना पावडर करायची, लगेच घेते करून, गिरण पुसती.
आता करते.
हा.
नाणी कुठे?
कुठे गेला मसाला?
नाणी कुठे?
नाणी बाहेर चांगलं करते तिथं. बरं, थांब. ही पॅकिंग करते लगेच मी ही कर मला.
चालू दे बाबा तुमचं. मला चहा करायचं आहे.
चहा करणे पातेलं आणून दे मोठं, 1 किलो धन पावडर बस, धन बसते ना असं गरम करायचं तिथं भाजायचं लगेच. आपलं जर्माचंच पातेलं वरचं दे आणून, त्यातच भाजून लगेच दळून होत्याला माझं बाकीचं हे वस्तू. बाय सगळ्यांना.